हॅलो मित्रांनो, तर आज मी वावरात आहे, वावरामधून लाईव्ह करत आहो. व्हिडिओला लाईक करा पटापट, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा बघा आमच्या वावराचं लोकेशन कसं आहे, पुरा जंगलाच्या कडेला वावर आहे. त्याच्यासाठी सकाळी आणि सांच्या पारी येऊन बसावं लागते. बसल्या बसल्या टाइमपास होईना झालं तर त्याच्यामुळे लाईव्ह करा म्हणलो. तर कुठून बघत आहो व्हिडिओ चॅट करा आणि व्हिडिओला लाईक करा पटापट. हे वावरामध्ये कोणचं पीक आहे बघा, हे बघा कसं आहे, काय ओळखून सांगा बरं मला चॅट करून, काय सांगा, सांगू शकता का? बघा हे कसं आहे, हेच आहे बघा पुऱ्या वावरानं. हे बघा मी मांडवावर बसला इथे आणि इकडं पुरे बघा, ही पुऱ्या वावर हीच आहे बघा. चाटमध्ये सांगा बरं काय आहे, आहे का तुमच्याकडे ही पीक? व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असला तर सबस्क्राईब करा. सांगा बरं कोणतं पीक आहे, ओळखीत का? कोण कोण ओळखीत आहे सांगा, चाट करा जल्दी पटापट आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅट करा. हे कोणतं पीक आहे सांगा मला. कोण कोण वावरामध्ये काम करते त्याला माहीत राहते बघा हे. तर हे बघा कसा आहे जंगल, पुरा कडनच वावराला खेटून जंगल. असा जंगल आहे का कोणाच्या वावराखत?
हे बघा जंगल जंगल कसं आहे. इथं झाड आहे आमच्या बाजूला. इथे झाड कशाचं आहे सांगा बरं. शेंगा लोंबाल्यात, माहीत आहे का कुणाला? चाट करा. या झाडाचं नाव काय आहे? चाट करा आणि सांगा बरं. माहीत नसलं तर मी सांगतो, पण आधी चाट तर करा. कोणचं झाड आहे काय नाही सांगा बरं. हे कुणाकुणाला माहीत आहे? व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असलं तर सबस्क्राईब करा चॅनेलला. पटापट लाईक करून टाका. कसं आहे, शेतकऱ्याच्या व्हिडिओला कोणी लाईक करत नाही ना तेवढं. दुसरे व्हिडिओ राहिले तर बस पटापट लाईक करत राहते. एक लाईक करा म्हणलं की 10 लाईक होते. तसं आमचं काय, आम्हाला कोणी लाईक करा म्हणलं तर करत नाही, काय नाही. कोण सांगते सांगा बरं हे झाड. हो का, शेंगा लोंबाल्यात अशा कोणतं झाड म्हणते सांगा. हो का, ही शेंगा आहे, कशा आहेत हे शेंगा? हो का, ह्या शेंगाचं नाव सांगा तुम्ही, झाडाचंही नाव सांगा. माहीत नसलं तर मी सांगतो, तसं काय नाही, पण चाट करून सांगा काय आहे कसं आहे. माहीत असलं तर नंतर सांगा. आणि व्हिडिओला पटापट लाईक करा. सांगा याचं हे कोणचं पीक आहे सांगा बरं. माहीत आहे का कुणाला? आमच्या एरियात तर हीच पीक राहते जास्तीत जास्त, कापूस राहते. तुमच्याकडं कोणचं पीक राहते सांगा. आहे का माहीत? जल्दी चाट करा आणि माहीत नसलं तर मी सांगतोच, तसं काय नाही. आणि व्हिडिओला लाईक करा पटापट. नवीन असले तर सबस्क्राईब करा चॅनेलला. बारका भाऊ समजून एक लाईक करा ना हो. लाईक करायची काय झालंय? हे बघा शेंगा लोंबाल्यात, जण कुणी नाव सांगेल.
ज्यानं कोणी नाव सांगेल त्याचं नाव टॉपमध्ये येईल वरी. हे बघा झाड कोणचं आहे आणि या झाडाचं नाव सांगायचं आहे. कुणालाही माहीत असलं तर सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मी तुमचा लाडका भाऊ, लाडक्या भावाला एक लाईक तर करा. बरं जाऊ द्या, लाईक तर नाही, चॅट करा. मग चॅट करू वाटत नसेल तर सबस्क्राईब करून टाका. ते बी करू वाटत नसेल तर साईब करून टाका मग व्हिडिओला, तसं काय वाटलं तर. तर हे कोणचं पीक आहे जल्दी सांगा. 5 बार नाव घेणार आहोत त्याचं, ज्यानं कोणी सांगले हे पीक कोणतं आहे ते लाईव्हमध्ये. आणि हे झाड बी कोणी सांगले, कोणी जर सांगले हे नाव झाडाचं तर ते नाव 5 बार नाही 10 बार घेतं. सांगता का? सांगा बरं बघू. त्या काही काही शेंगा आहेत का? काही शेंगा शेंगा ज्या आहेत हा सांगा बरं कोणत्या शेंगा आहेत. आमच्या इकडे राहतात हे आम्हाला माहीत आहे नाव ह्याचं. मला तर नाव माहीत आहे, पण तुम्हाला माहीत आहे का नाही सांगा. माहीत नसलं तरी मी सांगतो कमेंटमध्ये, पण तुम्ही केल्यावर, तुम्ही चॅट केल्याच्या नंतर मी सांगतो. व्हिडिओला लाईक करा, नवीन असलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर सांगा आता कोण कोण आहे वावरामध्ये बसून. मी सध्या वावरामध्येच हवा बसून. हे बघा मांडवावर मागून इकडे वावर आहे, पुरं वावर आहे, सेंटरमध्ये मांडव आहे. व्हिडिओला लाईक करा भावानो, नवीन असले तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्या शेंगाचा झाडाचं नाव सांगा पटवून या. बघू त्या कोण सांगते, ज्यानं कोणी सांगेल. बरं कोणी बी सांगा, त्याचं नाव 10 बार घ्यायचं.
सांगा या झाडाचं नाव काय आणि व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असले तर सबस्क्राईब करा. हे बघा कसा आहे वावर, ज्याच्याकडे वावर तोच खरा पावर. सांगा हे शेंगा कशा आहेत बघा, लांब लांब सडक आहे का तुमच्याकडे झाड? सांगा या झाडाचं नाव पटमुन्या. व्हिडिओला लाईक करा पटापट आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा पटापट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.